नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेलं आहे की तुम्ही कुणीही असा, तुम्ही स्वामी भक्त असा किंवा इतर कुठल्या देवाचे भक्त असा, तुम्ही हिंदू धर्मी असा किंवा कुठल्याही धर्माचे असा, कुठल्याही जाती धर्माचे पंथाचे तुम्ही कुणी असा, तुम्ही शाकाहारी असा किंवा तुम्ही मांसाहारी असा, काही असू देत, पण जर तुम्ही कुठल्या तरी घोर संकटात सापडले आहात किंवा संकटच नाही तर कुठल्या तरी समस्या तुमच्या जीवनात चालू आहे, तुम्ही त्याच्याने खूप ग्रासले आहात, खूप त्रस्त झाले आहात, डिप्रेशनमध्ये आलेले आहात आणि काय करावं, कुणाजवळ बोलावं, काय करावं नाही करावं काही सुचत नाही, द्विधा मनस्थिती झालेली आहे, सर्व ट्राय करून भागले, तर अशा तुमच्यासाठी खास आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण ऐका आणि जे सांगतोय ते फक्त एकदा करून बघा आणि त्यानंतर तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये येऊन सांगा. आज मी तुम्हाला अक्कलकोटचे आमचे श्री स्वामी समर्थ, हो मी आमचे याच्यासाठी म्हणतोय कारण की स्वामी समर्थ हे bramhandnayak आहेत, ते देव आहेत, परमेश्वर आहेत, आपल्या सगळ्यांचे, तुमचे माझे सगळ्यांचे चालक मालक आहेत. ही गोष्ट खरं तर सगळ्या लोकांना आजही माहीत नाही आहे, म्हणून मी ती गोष्ट मला कळली आहे, म्हणून मी म्हणतोय की आमचे स्वामी. ती गोष्ट तुम्हाला ज्या दिवशी कळेल त्या दिवशी तुम्ही गर्वाने आणि अभिमानाने म्हणाल की माझे स्वामी. त्यामुळे मी आज तुम्हाला स्वामींची जी सेवा सांगणार आहे ती सेवा करून बघा. तुम्हाला ही सेवा करायला 20 मिनटं लागू शकतात किंवा 25 मिनटं फार फार लागू शकतात, पण ही सेवा करून बघा. आणि अट एकच आहे की शुद्ध मनाने आणि स्वामींवर शक्य तेवढा विश्वास दृढ करून, अर्थात तुम्ही स्वामींना ओळखत नसाल, मानत नसाल, पण शक्य तेवढा विश्वास दृढ करा, विश्वास ठेवा आणि ही सेवा करा आणि त्यानंतर आपल्या कामाला लागा, रुटीनला लागा. आणि काय होतंय पुढच्या काही तासांमध्ये किंवा पुढच्या मी सांगेल 24 किंवा फार फार 48 तासांमध्ये, 2 दिवसांच्या आत काय होत आहे, काय घडत आहे ते बघा आणि त्याच्यातनं पॉझिटिव्ह काय निघालं, तुम्हाला तुमच्या गोष्टीचं उत्तर मिळालं किंवा तुमच्या डिप्रेशनमधनं तुम्ही कसे बाहेर आलात, काय घटना घडली, काय तुमच्यासोबत चमत्कार म्हणू शकतो त्याला कदाचित, ठीक आहे. तसं स्वामी चमत्कार फार करत नाही कारण स्वामींना ती आवश्यकता नाही आहे, पण तुमच्या समस्येचा मार्ग तुम्हाला नक्की सापडेल, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्की सापडेल. ते कसं सापडलं ते येऊन मला नक्की सांगायचं आहे. तर बघा काय करायचं आहे तुम्हाला, जर तुम्हाला अशा कुठल्या प्रकारात तुम्ही आहात जे मी आत्ताच सांगितलं, तर तुम्ही स्वामींचे सेवेकरी असणार आधीच तरी उत्तम गोष्ट आहे, नसणार तरी काही हरकत नाही. कोणी असू देत, प्रत्येकाच्या घरामध्ये एक किमान एक देवघर तरी नक्की असतं. ठीक आहे, आपल्या घरात जे काही देव असतील, देवघर असेल, तर थोडंसं फ्रेश होऊन घ्यायचं आहे, हातपाय वगैरे धुवून घ्यायचे आहेत. आंघोळ वगैरे केलेली नसेल तर आंघोळ नक्की करा. छान शरीराने आधी शुद्ध व्हा. आपल्या देवघरात जाऊन बसायचं आहे. तुमच्याकडे घरात जे काही असेल, तेल असेल, तूप असेल, जे काही असेल, दिवा लावायचा आहे, आपल्या देवासमोर पेटवायचा आहे दिवा. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जी काही अगरबत्ती असेल, एक अगरबत्ती एक घ्यायची आहे. दिवा आपल्या देवांना एकदा ओवाळून ती अगरबत्ती लावायची, पेटवायची, अगरबत्ती ओवाळायची आहे. आपल्या देवांना, तुमच्या देवघरात जे काही देव असतील त्यांना अगदी श्रद्धेने नमस्कार करा आणि त्यानंतर ती अगरबत्ती त्या ठिकाणी लावून द्या. आणि ध्यानस्थ अवस्थेत, म्हणजे आपण मांडी वाळून आणि ध्यानस्थ अवस्थेत जसं बसतो तशा ध्यानस्थ अवस्थेत बसा. बसायला एक आसन घ्या. तुमच्याकडे आसन नसेल तर खाली काहीतरी कापड ठेवा, शुद्ध कापड काहीतरी, म्हणजे स्वच्छ कापड, धुतलेलं काहीतरी कापड ठेवा, त्याच्यावर बसा. आसन असेल तर चांगली गोष्ट आहे, त्याच्यावर बसा ध्यानस्थ अवस्थेत. आणि हा डोळे मिटायचे आहेत, डोळे मिटायचे, हात जोडायचं आणि अक्कलकोटचे जे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, ज्यांना तुम्ही, मी असं कन्सिडर करतो की तुम्ही त्यांना ओळखत देखील नाही आणि तुम्ही त्यांना मानत तर अजिबात नाही, असं मी धरून चालतोय. तर अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराजांचं डोळे मिटून हात जोडून ध्यान करायचं आहे. म्हणजे त्यांचा फोटो तुम्ही कधी न कधी तर पाहिलाच असेल, त्यांचं रूप कसं आहे ना ते थोडक्यात पाहिलंच असेल. तर डोळे मिटून हात जोडून स्वामींचं जे काही रूप आहे, स्वामींचा फोटो जे काही तुम्ही बघतात, तर ते स्वामींचं रूप ध्यानात आपल्या आणायचं आहे, स्वामींचं ध्यान करायचं आहे, म्हणजे त्यांना स्मरण करायचं आहे. आणि तुमच्या मनात जे काही चाललेलं आहे, ज्या गोष्टीसाठी, ज्या विषयासाठी तुम्ही हे करतायत सेवा, तो विषय अगदी म्हणजे डिटेलमध्ये तुमच्या जे काही आहे बाबतीत जे काही घडतंय ते सगळं डिटेलमध्ये स्वतःच्या मनामध्ये ते बोलायचं आहे. म्हणजे आपण असं कन्सिडर करा की मी ते स्वामींना सांगतोय किंवा सांगते, तर ते स्वामींना एक प्रकारे सांगा मनातल्या मनात, स्वामींचं ध्यान समोर ठेवून. ते सांगून झाल्यानंतर तुम्ही जी लावलेली अगरबत्ती आहे, ती लावलेली अगरबत्ती जोपर्यंत पूर्ण जळत नाही तोपर्यंत काय करायचं आहे, तुम्ही एक एकदा श्री स्वामी समर्थ स्तवन असतं, ते तुमच्याकडे असेल तर चांगली गोष्ट आहे. स्वामी जे सेवेकरी आहेत नित्य, त्यांना माहिती असतं, स्वामींच्या नित्यसेवा पुस्तकात स्वामी स्तवन दिलेलं आहे. जर तुम्ही, मी कन्सिडर करतो की तुम्हाला स्वामी आणि स्वामीच माहीत नाही तर स्वामी सेवा दूरची गोष्ट आहे. तसं जरी असेल तर स्वामी स्तवन मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. ते कॉपी पेस्ट करून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लिहून घ्या, तुमची इच्छा. तर ते स्वामी स्तवन एकदा पठण करायचं आहे, त्याला वाचायला 2 मिनटं लागतील. ठीक आहे, ते वाचायचं आहे आणि ते वाचून झालं की तो फोन वगैरे साईडला ठेवून द्या. ध्यानस्थ अवस्थेत बसून डोळे मिटून आणि हात जोडून, ठीक आहे, स्वामींचं श्री स्वामी समर्थ हा मंत्र तोपर्यंत पठण करत राहायचं आहे किंवा नामस्मरण तोपर्यंत करायचं जोपर्यंत ती अगरबत्ती लावलेली तुमची पूर्ण जळत नाही. पूर्ण अगरबत्ती जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे तुम्ही बोलू शकता किंवा मनातल्या मनात घेऊ शकता, ते तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण एकदा स्वामी स्तवन वाचून अगरबत्ती जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, नामाचा जाप करायचा आहे. हा मंत्र नाही, हे नाम आहे, मंत्रापेक्षा खूप उच्च आहे, खूप मोठा आहे. तर नामस्मरण करायचं आहे श्री स्वामी समर्थ. अगरबत्ती पूर्ण संपेपर्यंत. अगरबत्ती संपली, स्वामींना म्हणजे तुमच्या घरात जे देवघर असेल, स्वामी असतील तर अतिउत्तम, नसेल तरी काही अडचण नाही. जे देव आहेत स्वामी अर्थात तेच आहेत, त्यांना नमस्कार करायचा आहे तुमच्या पद्धतीने. आणि तिथून पुढे तुम्ही तुमच्या रुटीनला लागून जा. आणि पुढच्या म्हणजे जे काही तुमचं कार्य आहे ते तुम्ही करत राहा आणि प्रयत्न करा. म्हणजे मी आणखी एक प्लस याच्यात ॲड करेल की प्रयत्न करा की तुमच्या कामामध्ये जे काही तुमचं काम तुम्ही करतायत, तर जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवलं, जेव्हा जेव्हा आठवण आली त्यावेळेस श्री स्वामी समर्थ हे नाम घ्या. तुम्हाला जितक्या वेळ आठवण राहील, जोपर्यंत तुम्हाला आठवण आहे तोपर्यंत स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण मनातल्या मनात आपल्या कामात करत राहा. आणि तुमचा जो काही विषय आहे, प्रॉब्लेम आहे, तो विसरून जा, नामस्मरण करत राहा. मी तुम्हाला सांगतो की पुढच्या 24 किंवा 48 तासामध्ये तुम्हाला बघा काय अनुभव येतो, काय मार्ग, काय गोष्टी तुमच्यापर्यंत चालून येतात, ते तुम्ही मला स्वतः येऊन नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. विश्वास ठेवा, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे फक्त कोणी साधू किंवा संत संन्यासी नाहीत. ते कोण आहेत हे समजण्यासाठी खूप खूप म्हणजे आपण म्हणतो ना, खूप दिव्यातनं जावं लागतं.
खूप त्रासातनं त्रास भोगून बाहेर यावं लागतं त्यावेळेस, आणि एवढ्या सगळ्या प्रवासात स्वामींवरचा विश्वास अटळ आणि अढळ ठेवावा लागतो. त्यावेळेस हे कळतं की ते फक्त कोणी साधू संन्यासी फकीर नव्हते, ते साक्षात परब्रह्म आहेत, ते श्रीकृष्ण आहेत, तेच श्रीराम आहेत, तेच महादेव आहेत, तेच विष्णू नारायण आहेत, परब्रह्म आहेत. हे समजायला खूप वेळ लागतो. हे मी तुम्हाला म्हणजे मी सांगणं आणि आपण ऐकणं हे फार इझी वाटतं, पण ते समजणं फार कठीण आहे. त्याच्यात खूप तुम्हाला म्हणजे आपण म्हणतो ना, खूप पापड आपल्याला बेळावे लागतात असं म्हणतो ना हिंदीमध्ये, त्याप्रमाणे. तर तेवढं आता तुम्ही करू शकत नाही आहेत, करण्याच्या कंडिशनमध्ये नसणार, म्हणून मी तुम्हाला फक्त थोडंसं छोटीशी एक सेवा सांगितली, पण एवढी मात्र अतिशय मनाने श्रद्धेने करा. तुम्ही जरी स्वामींना काय, तुम्ही जरी देवांना मानत नसणार, तुम्ही, मी तर म्हणतो तुम्ही नास्तिक असणार, तरी एक प्रयोग म्हणून एवढं करून बघा. पण हे करताना श्रद्धा ठेवा, एवढी कंडिशन आहे, एवढी अट आहे. आणि तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आज असं समजा ना की हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी होता, स्वामी तुमच्यासाठी म्हणून तुमची हाक स्वामींनी ऐकलेली आहे, म्हणून स्वामी तुमच्याकडे बघत आहेत, तुमच्या हाकेला स्वामींनी ओ दिला आहे असं समजलं तरी काही हरकत नाही. या श्रद्धेने आणि या विश्वासाने ही सेवा करा, तुमची सेवा नक्की सफळ होणार आहे आणि नक्की फलद्रूप होणार आहे. तुमचा अनुभव कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर प्रथम असणार तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तुम्हाला काय वाटतंय किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट करून नक्की कळवा. काय अडचण असेल तर ते देखील कमेंटमध्ये विचारू शकता. आणि स्वामी स्तवन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्याचं तुम्ही कॉपी करा किंवा लिहून घ्या. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा इथून पुढे जर तुम्हाला अनुभव आला तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.